You're watching Ahmednagar City Channel.
Nilesh Lanke यांच्याकडून नगरसेवक समद खान यांनी घेतले होते शब्द. खासदार निलेश लंके यांनी दिलेल्या शब्दाची समद खान यांनी करून दिली आठवण. नगरसेवक समद खान यांनी खासदार निलेश लंके यांना आपण मुस्लिम समाजाला दिलेल्या शब्दाला पाळण्याची आठवण करून दिली. निलेश लंके यांना निवडणुकीच्या दरम्यान एका बैठकीत नगरसेवक समद खान यांनी निलेश लंके यांच्याकडून शब्द घेतला होता की संसदेत मुस्लिम विरोधी कायद्याला आपण विरोध करणार, तर निलेश लंके खासदार होताच आपण दिलेला शब्द पाळावा, असा समद खान यांनी खासदार निलेश लंके यांना आठवण करून दिली.
उनसे एक ही बात छुड़ेली, पार्लियामेंट में मुसलमान के खिलाफ कभी कुछ कानून बन रहा तो तुमने विरोध करने का अपन
Bureau report, ATV news, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.